आदर के योग्य बस एक तू खुदा. कोई नहीं है सिंहासन के योग्य, बस एक तू राजा.
आपले हात वर करूया.
सारा आदर, सारी महिमा तुझको मिले यीशु. सारा आदर, सारी महिमा तुझको मिले यीशु.
कोई नहीं है,
कोई नहीं है महिमा के योग्य, बस एक तू यहोवा.
पासून गाऊया.
कोई नहीं बेदाग पवित्र, बस एक तू मसीहा.
आपलं लक्ष देवाकडे लाव. प्रभूकडे लाव. Yes, Lord.
कोई नहीं है महिमा के योग्य, बस एक
Yes, देवाची उपस्थिती येत आहे. देवाचं प्रेम कार्य करणार. देवाची शांती, देवाचं आरोग्य.
यहोवा. कोई नहीं है बेदाग पवित्र, बस एक तू मसीहा. सारा आदर, सारी महिमा
Amen. Yes, Lord. पहिलं स्थान, आदर तुला प्रभू.
तुझको मिले
माझ्या कामापेक्षा, माझ्या घरापेक्षा, पत्नीपेक्षा, माझ्या लोकांपेक्षा, पतीपेक्षा.
सारा सारी महिमा
येस लॉर्ड, सगळा आदर तुला प्रभू.
तुझको मिले यीशु.
Yes, hallelujah.
यीशु.
सर्व गौरव, स्तुती, महिमा.
धन्यवाद यीशु.
यीशु का ऊंचा
Amen, amen. Thank you, Jesus.
नाम, यीशु का ऊंचा नाम, यीशु.
Yes, thank you. देव तुला स्पर्श करत आहे. कमान, आपण देवाकडे आरोग्य मागूया, देवाकडून सामर्थ्य मागूया. तुम्ही रिकामे राहणार नाही. तुमची परिस्थिती बदलली जात आहे. कमान, जेवढं तुम्ही त्याला आदर देणार, जेवढं तुम्ही त्याच्यावर प्रेम करणार, तेवढं देवाच्या उपस्थितीने तुम्ही भरणार आहे. देव तुला घोषणा देण्यासाठी तयार करत आहे. देवाच्या सामर्थ्याने ओ तू घोषणा करणारी होशील. देवाच्या आरोग्याची, शांतीची, ओ प्रत्येक आनंदाची तू घोषणा करणारी होणार आहे. देवाच्या आत्म्यात मी अनेक लोकांना बघत आहे. तुम्ही चांगले सुवार्तिक, तुम्ही चांगलं देवाचं काम करणार आहे, तुम्ही अनेक लोकांना बरं करणारे होणार आहे. ओ तुम्ही या ठिकाणामध्ये बघू नका, ओ देवाचं सामर्थ्य या ठिकाणामध्ये. आपलं लक्ष आत्म्याकडे लाव, आपलं लक्ष देवाकडे लाव. देव तुला उंच करायला आलेला आहे, देव तुला आत्म्यात उंच करायला आलेला आहे.
Yes. Oh, hallelujah. Amen.
प्रभू, तुझं सामर्थ्य, तुझं आरोग्य आम्ही प्रत्येकाच्या जीवनात आम्ही स्वीकारतो, कारण तो परमेश्वर आहे.
Oh, तू योग्य है, तू पवित्र, तेरा नाम ऊंचा है.
आकाश आणि पृथ्वीचा तो राजा आहे. त्याने तुझ्यासाठी जन्म घेतला, त्याने त्याचं प्रेम तुला दाखवलंय, त्याने त्याचे आशीर्वाद तुला दाखवलेत. आता देव म्हणतो, तू माझं पाचवं शुभ वर्तमान आहे.
Yes.
आता भिवू नको, घाबरू नको, उभा राहा.
Hallelujah. Amen. Yes.
पहिली घोषणा आता देवदूतांनी केलेली आहे, पण आता इथून पुढची घोषणा तुला करणं आहे.
Yes, Lord. Yes, amen. Yes, Lord.
तू माझा अनुभव घेतलास का?
Oh, धन्यवाद.
तू माझ्या शांतीचा, माझ्या प्रेमाचा अनुभव घेतलास का?
Yes.
आता देव म्हणतो, गप्प राहू नको, आता उभा राहा माझ्या कामासाठी, आता उभा राहा माझ्या प्रेमामुळं, आता उभा राहा, आता तू त्या शांतीत टिकून राहा, प्रभूची घोषणा करत राहा.
Oh, देवा. Amen. Yes. Hallelujah.
Bible सांगतं सगळे आशीर्वाद तुझ्यावरती येतील. हे प्रभू, आज आम्हाला जे लोक पहिल्यांदा बघतायत, जेवढे लोक पहिल्यांदा तुझं वचन ऐकतायत, आजच त्यांच्या जीवनात कार्य कर, आजच ते तुझ्यावर प्रेम करू दे.
Baba. Yes, yes, yes. Oh, Father. Amen.
आपले आजार, आपल्या त्रासातून आज मोकळे व्हा, त्या बंधनातून मोकळे व्हा, त्या Problem मधून मोकळे व्हा.
Yes. Amen. Yes. Amen. Amen.
दुष्ट शक्ती निघून जा, सगळे अडी अडचणी निघून जा.
येशूच्या नावात. खुंजा.
आम्ही प्रत्येक बंधन तोडतो, प्रत्येक दुरात्मा आम्ही धमकावतो, प्रत्येक शाप आम्ही तोडतो.
खालाबाशतोनमो. Yes, धमकावतो, तोडतो येशूच्या नावात.
जा शैतान येशूच्या नावामध्ये.
खाराबा बाबा बाबा.
हे शैतान चालला.
हुराला बांधारा शतोरबो रबो बाबा.
प्रत्येक अंधकाराची शक्ती निघून जात आहे, प्रत्येक दुरात्मा निघून जात आहे.
Oh, Jesus' name.
आजार, भांडणं, त्रास, संकट तुझ्या घराहून, तुझ्या कामाच्या ठिकाणातून, तुझ्या जीवनातून आज येशूच्या नावात निघून जात आहे.
Yes, Holy Ghost fire, Jesus' name. खाराबा बाबा बाबा. Yes. निघून जात येशूच्या नावात.
Free in name of Lord Jesus.
Yes, Lord, free कर.
Prabhu प्रत्येकाला टच कर, प्रभू प्रत्येकाला टच कर आणि होऊ दे तुझ्याच नावाचा गौरव.
Yes, मोकळं कर. Yes. खाला बाबा बाबा बाबा.
हे देवाचं प्रेम उतरलेलं आहे, देवाची उपस्थिती उतरलेली आहे.
Oh, Father. Amen.
तुम्ही मोकळे होत आहात, तुम्ही मोकळे होत आहात.
Yes. Amen.
आजाराला भिवू नको, त्या त्रासाला भिवू नको, पण विश्वास ठेव की देवाने मला मोकळं केलेलं आहे, देवाने मला आरोग्य दिलेलं आहे, देवाने मला आशीर्वादित केलेलं आहे.
Yes, स्वीकारा, स्वीकारा. खारा बाबा बाबा. Amen. Amen. Yes, Lord.
ओ Reema सकानामा लियांथनामा सकरबांथकानामा लियांथनामा सकरा बाबा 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 बाबा.
Hallelujah. Hallelujah. Rabantorobo rabasetaraba. Hurala baba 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 shandorobo sekerebe.
Thank you Holy Spirit. हे देव विश्वासू आहे, देव आलेला आहे, देव आलेला आहे, त्याचं सामर्थ्य आलेलं आहे.
Hurala baba baba. Yes, yes, yes. Oh, Father.
भरून जा देवाच्या आत्म्याने, निरोगी व्हा, आशीर्वादित व्हा.
धन्यवाद. Amen. Yes. Yes.
प्रत्येक Depression, जो झोप न येऊ देणारा दुरात्मा मी बांधतो, आम्ही नाश करतो.
Amen. खारा बाबा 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 बाबा. नाश करतो येशूच्या नावात.
सोड लोकांचं जीवन, सोड लोकांचं जीवन, सगळे त्रास येशूच्या नावात निघून जा.
Yes, yes. शथराबा. Yes.
हे प्रभू धन्यवाद. प्रभू तुझे लोक आपलं हृदय तुझ्यासाठी उघडत आहेत लॉर्ड, आपलं जीवन तुझ्या हातात देत आहेत प्रभू.
Oh, Father. Kalabashatanama.
आज त्यांना तुझ्या उपस्थितीने भर, आज तुझ्या आरोग्याने त्यांना भर.
Yes, Lord. Amen.
प्रभू जे मागतात त्यांच्या जीवनात होऊ दे.
सोथे बाबा.
पण देवाची इच्छा स्वीकारणारे व्हा, देवाची इच्छा स्वीकारणारे व्हा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Yes, Lord.
आज देवाची इच्छा हे प्रभू तुझ्या लोकांच्या जीवनात पूर्ण हो.
कमन आपले हात वरती करूया. प्रभू, जे घर बेघर आहेत त्यांना घर दे प्रभू. ज्यांना जागा नाही त्यांना जागा दे प्रभू. ज्यांना जॉब नाही त्यांना जॉब दे प्रभू. जे एकटे आहेत प्रभू त्यांच्या बाजूने उभा राहा.
Yes.
आई वडिलांच्या डोळ्यासमोर प्रभू लेकरा बाळांचं चांगलं कर प्रभू. चांगले लाईफ पार्टनर, चांगलं भविष्य आम्ही तुझ्या लोकांच्या जीवनात आम्ही स्वीकारतो लॉर्ड.
आम्ही स्वीकारतो,
जे अशक्य आहे, आज देवाच्या हातात दे.
Amen.
देवाकडे प्रार्थना कर. आज देव म्हणतो, जे तुला अशक्य आहे, ते माझ्या नावाला शक्य आहे. तुझं जीवन बदलणार, तुझं घर बदलणार, तुझे प्रॉब्लेम निघून जाते. Free in name of Lord Jesus. Thank you Lord. प्रत्येक कॅन्सर आम्ही धमकावतो, प्रत्येक आजार आम्ही धमकावतो.
येस, धमकावतो Lord.
ज्यांना टीबी झाली, जे लंग्स इन्फेक्शन झालंय प्रभू, त्यांना स्पर्श कर लॉर्ड. देवाचा आत्मा अशा लोकांना आज बरं करत आहे.
Yes.
आजपासून तुला दम लागणार नाहीये. आजपासून ओ देव तुझ्या लंग्सला बरं करत आहे.
Father, yes,
ज्या लोकांच्या किडनीमध्ये स्टोन आहे, प्रभू येशूच्या नावात आम्ही प्रार्थना करतो. काही लोक असे आहेत की वारंवार त्यांना किडनी पेन होत आहे, स्टोनचा पेन होत आहे, पण आम्ही प्रार्थना करतो, प्रभू परत तो किडनी स्टोन येऊ देऊ नको, परत त्यांना हार्टचा त्रास होऊ देऊ नको, परत त्यांच्या जीवनात ते दुःख येऊ देऊ नको.
Oh, Father. Yes, Lord.
पण आज प्रभू त्यांना तुझ्या उपस्थितीने भर. एक स्पर्श. जर देव 38 वर्ष दुखण्याकऱ्याला बरं करू शकतो, तर आजच तो एक स्पर्श तुझ्या जीवनातले सगळी साडेसाती निघून जाईल, सगळे चुकीचे भविष्य निघून जातील, सगळे प्रॉब्लेम निघून जातील. आणि आज देव तुला नवीन कार्याने भरत आहे. देव तुला नवीन आरोग्याने भरत आहे, नवीन आनंदाच्या बातमीने तुला भरत आहे. ओ येशूच्या नावात आम्ही अनेक लोकांसाठी ओ या डिसेंबर एंडिंग पर्यंत न्यू गुड न्यूज, नवीन बातमी आम्ही स्वीकारतो, नवीन बातमी आम्ही स्वीकारतो. कारण आपले हात वरती करून म्हणा, मी स्वीकारत आहे, मी स्वीकारत आहे, मी चांगले दिवस स्वीकारत आहे, मी आनंदाचे दिवस स्वीकारत आहे.
मी स्वीकारत आहे.
या ख्रिसमस सीझन मध्ये जसं मी आनंद वाटील तसं देव मला आनंद देईल. कारण देवाच्या लोकांना तयार व्हा. ही देवाने तुमच्यासाठी दिलेली भविष्यवाणी आहे. देवाची घोषणा कर, देवाची घोषणा कर. देव तुझ्या जीवनात आनंद आणणार आहे. देव तुझ्या जीवनात कार्य करणार आहे. Free in name of Lord Jesus. आम्ही अनेक दुष्ट आत्मे निघून जाताना बघत आहे, अनेक अंधार लोकांना सोडून जात आहे, अनेक प्रॉब्लेम लोकांना सोडून जात आहे. फादर, जेवढे मला ऑनलाईन बघत आहेत, यावेळेस प्रत्येकाला स्पर्श कर लॉर्ड, टच कर लॉर्ड, त्यांना आशीर्वादित कर. प्रत्येक घरात प्रभू तुझा आनंद साजरा केला जाऊ दे. ज्या घरात येशू येईल त्या घरातलं दुःख निघून जाईल, त्या घरात तारण येईल, जीवन येईल आणि तुम्ही परत आजारात राहणार नाही, तुम्ही परत तुमच्या त्रासात राहणार नाही. आज प्रभू प्रत्येक जण ही आनंदाची बातमी स्वीकारू दे.
आणि विश्वास ठेवू दे प्रभू, विश्वास ठेवू दे प्रभू.
Yes, Lord. Thank you, Father.
आम्ही या सगळ्यांना मोकळं करतो लॉर्ड.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कमान एक जोरात टाळी वाजवून देवाला धन्यवाद देऊया.
Yes, Lord Jesus.
कमान देवाचा गौरव करूया.
धन्यवाद.
तारणाची बातमी, तारणाचा आनंद करूया.
Amen. Yes.
लबा शका रबांथनमा लियांथनमा सका रबा बाबा बाबा बाबा.
Thank you, Lord Jesus, Lord.
आम्ही गौरव स्तुती तुला देतो देव बाप्पा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही सगळ्यांमध्ये तुझी शांती उतरून येताना बघत आहे.
Yes, Amen.
प्रत्येक जीव मोकळा केला, धन्यवाद.
धन्यवाद येशू.
आनंदी केला, धन्यवाद. अनेकांच्या जीवनात मोठी शांती आली, धन्यवाद. आम्ही सगळ्यांना तुझ्या हातात देतो, पती पत्नीला, लेकरांना प्रभू, सगळं त्यांच्या कामाला, इव्हन त्यांच्या सर्व रिलेटिव्हला आम्ही तुझ्या हातात देतो प्रभू.
Thank you, Lord. Yes, yes.
सगळ्यांना आरोग्य, दीर्घ आयुष्य, चांगलं भविष्य, आनंदाची बातमी आम्ही सगळ्यांसाठी स्वीकारतो लॉर्ड.
Yes, Lord.
आम्ही सगळ्यांना आशीर्वाद देतो येशूच्या नावात.
Yes, amen, amen, amen.
तुला आम्ही उंच करतो प्रभू.
Thank you, Lord.
या आपले दोन्ही हात उंच करून त्याला धन्यवाद देऊया. सगळे म्हणा, मी उंच करत देवाला, मी उंच करत देवाला.
Yes. मी उंच करत आहे.
म्हणा, माझ्या जीवनातून उंच हो प्रभू, माझं उंच हो माझ्या जीवनातून.
मी माझ्या जीवनातून उंच करत आहे. Yes, amen.
म्हणा, माझ्या भक्तीद्वारे, माझ्या प्रार्थनेद्वारे प्रभू, तुला दिलेल्या गौरवाद्वारे, म्हणा, माझ्या जीवनातून येशू उंच गेला पाहिजे.
Yes, yes. Amen. माझ्या जीवनातून येशू उंच होते.
म्हणा, मी कमी होऊ दे प्रभू, पण ख्रिस्त वाढला पाहिजे.
मी कमी होऊ दे, ख्रिस्त वाढला पाहिजे, सुवार्ता वाढली पाहिजे.
म्हणा, सुवार्ता वाढली पाहिजे, प्रार्थना वाढली पाहिजे, घोषणा करणं वाढलं पाहिजे.
येस, येस.
मी येशूमध्ये आशीर्वादित आहे.
मी येशूमध्ये आशीर्वादित आहे.
सर्व गौरव आम्ही तुला देतो पिता.
Amen.
येशूच्या नावात आम्ही प्रार्थना मागतो.
आमेन, आमेन, आमेन,
आमेन. बोला आमेन. किती लोक म्हणतात आमेन असं होणार आहे?
आमेन. असंच होणार आहे
म्हणा एकमेकाला, म्हणा माझ्या जीवनात होणार आहे, मी बघणार आहे आशीर्वाद, आनंद मी बघणार आहे माझ्या जीवनात.
माझ्या जीवनात. मी येस आशीर्वाद, आनंद मी बघणार आहे माझ्या जीवनात.
म्हणा मला अशक्य आहे पण देव शक्य करणार आहे, देव कार्य करणार आहे.
मला अशक्य
आमेन. सो नक्कीच तुम्ही आणि मी मिळून या ख्रिसमस मध्ये आपण काम करणारे होऊया. आज देवाची इच्छा आहे की आपण पॉम्पलेट वाटूया, आपण सुवार्ता सांगूया आणि आपल्याद्वारे अनेकांचं तारण झालं पाहिजे.
हालेलुया. Yes, हालेलुया.
सगळे म्हणा, ख्रिसमस माझा सण आहे, देवाने मला तो दिलाय.
ख्रिसमस माझा सण आहे, देवाने मला तो दिलाय.
म्हणा मी माझ्या कार्यक्रमात मी अनेकांना निमंत्रण देणार आहे.
माझ्या कार्यक्रमात अनेकांना इन्व्हिटेशन निमंत्रण देण्यासाठी
किती लोक तयार आहेत निमंत्रण द्यायला? किती लोक तयार आहेत अनेकांना घेऊन यायला? सगळे म्हणा, प्रभू माझ्याद्वारे अनेक लोक येऊ दे.
माझ्या.
किती लोक प्रार्थना करतात?
Amen.
तुम्ही प्रार्थना करता, जर आत्मा उत्सुक आहे तर देव कार्य करेल.
Yes,
Come on, hallelujah.
yes.
So आपण खाली बसूया.
Thank you, Lord Jesus.
यावेळेस दानर्पणाची वेळ आहे. ये स्क्वायर गीत गाईल. चलो, thank you Jesus.
Thank you, Lord Jesus. धन्यवाद येशू. Thank you, Lord Jesus. यावेळेस दानार्पणाची वेळ आहे.
का नाही आपण सर्वजण आज आपण देवाला भेट देण्यासाठी आपण आज आपले हात उंच करूया आणि आज देवाला म्हणू, प्रभू येशू, आज आम्ही जे काय तुझ्या भंडारामध्ये आम्ही टाकणार आहोत, आम्ही एक ती भेट म्हणून आम्ही देणार आहोत. हालेलुया. कुठली जबरदस्ती नाहीये. हालेलुया. कुठले नियम नाहीये, पण बायबल सांगतं द्या म्हणजे तुम्हाच दिलं जाईल. हालेलुया. तर तुमचं देणं हे आनंदाने असावं. हालेलुया. तुमचं पेरणं हे आनंदाने असावं. हालेलुया. कुणी बघावं म्हणून आपण पेरत नाहीये, पण तो आकाशातील परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद द्यावं म्हणून देवाने देणं ही एक विधी ठेवलेली आहे. हालेलुया. म्हणून आज देवाने जे आपल्याला शक्ती दिली, देवाने जे आपल्याला देवाने आत्तापर्यंत सांभाळलं, त्यातूनच आपण देवाच्या घरासाठी, देवाच्या कार्यासाठी, चांगल्या कामासाठी आपण पेरणारे बनावं. आणि आज देवाला म्हणा, प्रभू येशू मला तू पेरणारं बनव. हालेलुया. प्रभू येशू माझ्या देण्याद्वारे तू मला आशीर्वाद दे. प्रभू माझ्या पेरण्याद्वारे प्रभू अनेकांचे दुःख आनंदात बदलू दे. कारण प्रभू येशू स्वतः, प्रभू येशू आपल्या तारणासाठी तो अर्पित झाला. हालेलुया. आणि त्याने सगळ्या जगाची खंडणी भरून काढली. हालेलुया. देव आपल्याला देणं शिकवतो. आमेन. देण्यामध्ये आशीर्वाद आहे. कारण आपण प्रार्थना करूया, आपले हात उंच करून आणि आज देवाला म्हणा, प्रभू येशू माझ्या जीवनाला आशीर्वाद दे. Thank you Lord. आज देवापा पेरणारे हात आशीर्वादित कर. आज जे काही त्यांच्या हृदयातून आज त्यांनी तुझ्यासाठी भेट आणलेले आहे प्रभू, त्याचा स्वीकार कर परमेश्वर. आज पूर्ण हृदयाने आज असं आम्ही पेरत आहोत प्रभू, त्यांचे हात आशीर्वादित कर. त्यांच्या जीवनामध्ये तुझे आशीर्वाद आम्ही स्वीकारतो देवापा. या ख्रिसमसचे आशीर्वाद आम्ही स्वीकारतो लॉर्ड. येणाऱ्या नाताळ नवीन वर्ष त्यांच्यासाठी आशीर्वाद म्हणून येऊ दे लॉर्ड. आणि देवाप्पा जे संकल्प त्यांच्यासाठी तू आखलेले येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत लॉर्ड, या नवीन वर्षात पदार्पण करत असताना प्रभू सगळ्यांची तू भेट घे लॉर्ड. प्रत्येकाचं जीवन आशीर्वादित कर आणि बाप्पा त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या लेकरांचं कल्याण कर. आम्ही प्रार्थना करतो त्यांच्या घरात यश बरकत आम्ही स्वीकारतो. त्यांचं जाणं येणं आशीर्वादित कर प्रभू येशू. तो त्यांना हा लॉर्ड बाप्पा आशीर्वाद दे प्रभू, काही कमी पडू देऊ नको लॉर्ड. हो दे तुझ्या नावाचा गौरव. येशूच्या नावात मागतो, आमेन, आमेन. Thank you Lord Jesus. Yes.
वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा। छोड़े ना मुझको अकेला कभी, छोड़े ना मुझको अकेला कभी। रहता है मेरे दिल के करीब, रहता है मेरे दिल के करीब। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा। साथ है, वो साथ है, खुदा।
साथ है
ओ, कुछ कमी हो नहीं सकती, उसके दूतों का पहरा है। कुछ कमी हो नहीं सकती, उसके दूतों का पहरा है। हर जरूरत को पूरा जो करता वो खुदाया मेरा है। हर जरूरत को पूरा वो करता वो खुदाया मेरा वो साथ है,
है। वो साथ है, साथ है मेरा खुदा। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा।
वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा।
वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा।
डरा नहीं सकती आंधियां मुझको, वो मेरा रखवाला है। डरा नहीं सकती आंधियां मुझको, वो मेरा
रखवाला है।
जीवन में है नाम उसी का, नाम जो सबसे महान है। जीवन में है नाम उसी का, नाम जो सबसे महान है। वो साथ है,
वो साथ है, साथ है मेरा खुदा। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा।
छोड़े ना मुझको अकेला कभी,
रहता है मेरे दिल के करीब। छोड़े ना मुझको अकेला कभी, रहता है मेरे दिल के करीब। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा। वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा. वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा.
वो साथ है, वो साथ है, साथ है मेरा खुदा।
Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. येणाऱ्या 25 डिसेंबरला आपला प्रोग्राम, हालेलुया, क्रिसमस सेलिब्रेशन करत आहोत. हालेलुया.
आमेन.
हालेलुया. आणि नक्कीच ही आनंदाची बातमी आपल्याला सगळ्यांना वाटायची, सगळ्यांना इन्व्हिटेशन. हालेलुया. यशवंतराव मध्ये आपली प्रार्थना होणार, क्रिसमस सेलिब्रेशन होणार आहे आणि एकाला आपल्याला इन्व्हिटेशन द्यायचे. आशीर्वादित करो. God bless you. Amen.